नमस्कार, मी akshara patil. पुस्तक वाचन या यूट्यूब चॅनलमध्ये आपणा सर्वांचं खूप खूप स्वागत आहे. आज जी कविता लिहिली आहे ती समस्त दारू पिणाऱ्या आणि दारू पिण्यासाठी कारणं शोधणाऱ्या लोकांना समर्पित आहे. कवितेचं नाव आहे हल्ली मी दारू रोज पित नाही. हल्ली मी दारू रोज पित नाही, तशी मला नेहमी तिची गरज पडत नाही, तशी मला नेहमी तिची गरज पडत नाही. कधीतरी आठवतं कॉलेजचं पहिलं प्रेम, कधीतरी आठवतं कॉलेजचं पहिलं प्रेम आणि व्हॅलेंटाईन डेला झालेली तिची पहिली भेट, आणि व्हॅलेंटाईन झाले डेला झालेली तिची पहिली भेट. मोहक तिचं दिसणं आणि गुलाबासारखं हसणं, मोहक तिचं दिसणं आणि गुलाबासारखं हसणं भिडलं होतं माझ्या हृदयाला थेट. आयुष्यभर राहीन सोबत अशी शपथ होती घेतली, आयुष्यभर राहीन सोबत अशी शपथ होती घेतली, पण पुढच्याच वर्षी दुसऱ्याची मला ती बायको म्हणून दिसली, पण पुढच्याच वर्षी दुसऱ्याची मला ती बायको म्हणून दिसली. पण उगीचच भूतकाळात मी रमत बसत नाही, पण उगीचच मी भूतकाळात रमत बसत नाही आणि आठवणीत तिच्या देवदास होत नाही, म्हणून थोडीफार घेतो, तशी नेहमी मला गरज पडत नाही. हल्ली मी दारू रोज पित नाही. कधी कधी सुट्ट्यांमध्ये मित्रपरिवार भेटतो, कधी कधी सुट्ट्यांमध्ये मित्रपरिवार भेटतो, काहीतरी कारण शोधून मग पार्टीचा बेत होतो. इच्छा नसतेच माझी, इच्छा नसतेच माझी, मग मित्रांचा आग्रह असतो. बिचारा त्यांचा तरी कुठे माझ्याशिवाय जीव होतो, बिचाऱ्या त्यांचा तरी कुठे माझ्याशिवाय जीव होतो. उगीचच मित्रांचं मग मी मन मोडत नाही, उगीचच मित्रांचं मग मी मन मोडत नाही आणि त्यांनाही मैत्री कमी झाली असं कोडं पडत नाही, आणि उगीचच त्यांना मैत्री कमी झाली असं कोडं पडत नाही, म्हणून थोडीफार घेतो, म्हणून थोडीफार घेतो, तशी नेहमी गरज पडत नाही आणि हल्ली मी दारू रोज पित नाही. कधी कधी बायको फार वैताग देते, कधी कधी बायको फार वैताग देते, कपाटभर साड्या असून उगीच रुसून बसते. हे संपलं ते संपलं कटकट चालू असते. रोजचीच ती संसार कटकट आता नको वाटायला लागते, रोजचीच ती संसार कटकट आता नको वाटायला लागते. पण म्हणून मी तिला भांडत बसत नाही, पण म्हणून मी तिला भांडत बसत नाही आणि घरातला तिचा दबदबा कमी होऊ देत नाही, आणि घरातला तिचा दबदबा कमी होऊ देत नाही, म्हणून मीच थोडीफार घेतो, म्हणून मीच थोडीफार घेतो, तशी नेहमी गरज पडत नाही. हल्ली मी दारू रोज पित नाही.
आजकाल ना बॉसचे नखरे खूप चालले. आजकाल ना बॉसचे नखरे खूप चालले. प्रमोशनच्या नादात जिने लाचार झाले. प्रमोशनच्या नादात जिने लाचार झाले. गुडबुक्समध्ये राहावं म्हणून मग त्यांचे घरकामही केले. गुडबुक्समध्ये राहावं म्हणून मग त्यांचं घरकामही केलं. मग शेवटी जाऊ दे म्हटलं, आता सगळे उडत गेले. मग शेवटी म्हटलं जाऊ दे, आता सगळे उडत गेले. पण म्हणून मी रि रिझाईनच्या भानगडीत पडत नाही. पण म्हणून मी रिझाईनच्या भानगडीत पडत नाही. नोकरीशिवाय पर्याय नाही, त्यामुळं उगीच त्रागा करत नाही. नोकरीशिवाय पर्याय नाही म्हणून उगीच त्रागा करत नाही. म्हणून टेन्शन जाण्यासाठी थोडीफार घेतो. म्हणून टेन्शन जाण्यासाठी थोडीफार घेतो. तशी नेहमी तिची गरज पडत नाही. आणि हल्ली मी दारू रोज पित नाही. रोज रोजच्या रुटीने बोर होऊन जातो. रोज रोजच्या रुटीने अगदी बोर होऊन जातो. म्हणून मला थोडाफार एन्जॉय हवा असतो. म्हणून मला थोडाफार एन्जॉय हवा असतो. इतरांना वेळ देऊन मी मलाच विसरून जातो. इतरांना वेळ देऊन, बायको, मुलं, इतरांना वेळ देऊन मी मलाच विसरून जातो. म्हणून स्वतःसाठी जरा स्पेशल वेळ काढतो. म्हणून स्वतःसाठी जरा स्पेशल वेळ काढतो. पण असं काही माझ्यासोबत रोज होत नाही. पण असं काही माझ्यासोबत रोज होत नाही. जिवंतपणी स्वर्ग अनुभवणं हा माझा नेहमीचा मोह नाही. जिवंतपणी स्वर्ग अनुभवणं हा माझा नेहमीचा मोह नाही. म्हणून कधीतरीच घेतो. म्हणून कधीतरीच घेतो. तशी नेहमी गरज पडत नाही. आणि हल्ली मी दारू रोज पित नाही. धन्यवाद. कविता आवडत असतील तर कवी चॅनलला नक्की लाईक, शेअर आणि सबस्क्राईब करा, कारण अशाच आपण खूप वेगळ्या वेगळ्या विषयांवरच्या कविता नेहमीतपणे घेऊन येणार आहोत. धन्यवाद.